तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जूनमध्ये तेरा दिवस बँका बंद राहणार. लोकांना बँकेशी संबंधित कामे पार पाडण्यात अडचणी येऊ नये यासाठी ही खबरदारी रिझर्व्ह बँकेकडून घेतली जात आहे. दैनंदिन गरजांच्या अनुषंगानेच आपल्या आर्थिक कामांचे नियोजन जूनमधील सुट्ट्यांच्या दृष्टीने करावे असे आवाहन रिझर्व्ह बँकेच्या वतीने नागरिकांना करण्यात आले आहे. आता केवळ पाचशे रुपये शेतीची वाटणी, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यानुसार संहिता शेतजमिनीचे वाटप करताना मोजणी करून वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागते. शेतजमिनीच्या वाटप पत्रास मुद्रांक शुल्काचा दर नाममात्र आहे, मात्र नोंदणी शुल्काच्या बाबतीत सवलत नाही. मुद्रांक शुल्कापेक्षा नोंदणी शुल्क अधिक असल्याने अनेक शेतकरी दस्तांची नोंदणी करत नाहीत. नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेतजमिनीबाबत वाद निर्माण झाल्यास त्याचा शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नाहक त्रास सहन करावा लागतो. जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था ठरलेला भारत दरडोई उत्पन्नात मात्र मागे, वैयक्तिक उत्पन्नात पहिल्या शंभर देशांमध्येही नसल्याचे चित्र. गुंतवणूकदारांनी केले पुरंदरला काळ्याचे पांढरे. मुंबई पुण्यातील बड्या मंडळीकडून शासकीय दराने व्यवहार दाखवत शेतजमिनींची खरेदी. सात गावांमध्ये अनेक व्यवहार. महाराष्ट्रात यंदा महावृष्टी, चार महिन्यात सरासरी एकशे सात ते एकशे बारा टक्के पाऊस बरसणार. जूनमध्ये एकशे आठ ते एकशे बारा टक्के पावसाचा अंदाज. मेमध्ये कमी दाबाचे पट्टे आणि सात पश्चिमी चक्रवातांमुळे अतिवृष्टी. पुणे जिल्ह्यात एकशे बावीस नवीन आधार केंद्रांसाठी तीनशे साठ अर्ज, अंतिम यादी सोळा जूनला प्रसिद्ध होणार. पुणे जिल्ह्यात लवकरच नवीन आधार केंद्रे सुरू केली जाणार आहेत. या केंद्रांसाठी आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून जिल्हा प्रशासनाने अर्ज मागवले होते. एकूण एकशे बावीस आधार केंद्रांसाठी प्रशासनाला तीनशे साठ अर्ज प्राप्त झाले असून त्यांची छाननी केली जाईल. यानंतर एकशे बावीस आधार केंद्र चालकांना लकी ड्रॉ पद्धतीने केंद्रांचे संच दिले जातील. द्राक्ष निर्यातीतून एक हजार सत्त्याण्णव कोटींचे परकीय चलन, यंदा भाव चांगला. एक लाख छप्पन्न हजार सातशे एकसष्ट मेट्रिक टन द्राक्ष विदेशी बाजारपेठेत. अचूक हवामान अंदाजासाठी भारत फोरकास्ट प्रणाली. I I T पुणेने विकसित केलेली भारत फोरकास्ट प्रणाली गाव पातळीवर हवामानाचा अचूक अंदाज देणारी जगातील पहिली प्रणाली ठरली आहे. मराठवाड्यात अवकाळीचा कहर सुरूच. मराठवाड्यात सर्वाधिक पाऊस धाराशिव जिल्ह्यात, तर लातूर दुसऱ्या क्रमांकावर.
अलमट्टीची धास्ती, मान्सून वेळेआधी जादा परण्या पर्जन्याची भीती, महापुराची वर्दी. कोल्हापूर जिल्ह्यातील नदी नाले वळवामुळे तुडुंब, अलमट्टी धरणामुळे महापुराची टांगती तलवार. जळगाव जिल्ह्यात वीस हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रात पूर्वहंगामी कापूस, शंभर मिलीमीटर पावसाशिवाय पेरणी नको, कृषी विभागाने आवाहन केले. पुणे जिल्ह्यात गावनिहाय दस्त संकेतस्थळावर डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार. पहिल्या टप्प्यात हवेली व मुळशी तालुक्यातील चाळीस दस्त. सन एकोणीसशे तीस पासूनचे सहा प्रकारचे गावनिहाय दस्त आपले अभिलेख dot G O V dot in या संकेतस्थळावर डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहेत. पहिल्या टप्प्यात हवेली आणि मुळशी तालुक्यातील सुमारे चाळीस लाख दस्त जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यामध्ये जुने सातबारा, जुने कढई पत्रक, जुने फेरफार, आठ चा उतारा, इनाम पत्रक आणि जन्ममृत्यू रजिस्टर हे अभिलेख उपलब्ध होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात बांधबंधारे फुटले, फळबागा जमीनदोस्त, वादळी वारे आणि पावसाचा शेतकऱ्यांना तडाखा. अनपेक्षितपणे झालेल्या या पावसामुळे बेसावध असलेल्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. केळी, डाळिंब, पेरू, आंबा, द्राक्ष आणि पपई या बागांसह कांदा पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वीज पडून जीवितहानी झाली असून मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे बांध तसेच छोटे मोठे बंधारे फुटले आहेत. राज्यातील शेती आणि घरांच्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. अतिवृष्टीच्या परिस्थितीचा मंत्रिमंडळ बैठकीत आढावा. राज्यातील ब्याण्णव साखर कारखान्यांनी ऊस उत्पादकांचे आठशे चौसष्ट कोटी थकवले. सोलापूर जिल्ह्यातील पंधरा कारखान्यांचा समावेश, एकशे पंचावन्न कोटी अद्याप मिळाले नाहीत. वाळूची कमतरता संपणार, प्रत्येक जिल्ह्यात पन्नास क्रशरला परवानगी. प्रत्येक जिल्ह्यात कृत्रिम वाळू तयार करण्यासाठी पन्नास क्रशरला परवानगी देतानाच राज्यात दीड हजार क्रशर सुरू करण्यात येतील. युरियाची दोनशे पासष्ट रुपयांऐवजी तीनशे ते चारशे रुपयात विक्री, राजू शेट्टींचा आरोप, कारवाईची मागणी. अनुदानावरील बियाण्यांच्या वेबसाईटचे सर्व्हर डाऊन, अर्ज सादर करण्यास अडथळे, मुदतवाढीची शेतकऱ्यांची मागणी. सोलापुरात सोयाबीन, कांदा आणि कापसासाठी एक ते साडेचार हजारांचा प्रीमियम, एक रुपयात पीक विमा बंदचा फटका. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी एक हजार रुपयांचा प्रीमियम भरावा लागेल. कांदा पिकासाठी प्रति हेक्टरी नव्वद हजार रुपये विमा संरक्षित रक्कम असल्यास पाच टक्क्यांप्रमाणे साडेचार हजार रुपयांचा हिस्सा शेतकऱ्यांना भरावा लागू शकतो. अलमट्टी धरणातून कधी, किती आणि विसर्ग याची पुनर्सूचना मिळणार. पंधरा ऑगस्टपर्यंत पाणी पातळी पाचशे सतरा मीटर ठेवणार, कर्नाटकचे आश्वासन. राज्याच्या सामाजिक न्यायमंत्र्यांचा पीए सांगलीत बांधकामावर मजूर, चौकशीची मागणी. संसारोपयोगी साहित्याच्या यादीत नाव, भांडी वाटपातील घोटाळ्याची झलक.
धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टीचा तडाखा, तीनशे हेक्टरवरील पिकांना फटका. बेचाळीस पैकी तब्बल एकोणीस मंडळांमध्ये अतिवृष्टी, नदी नाल्यांना पूर. कुठे ढगाळ वातावरण तर कुठे पावसाच्या सरी. केंद्र सरकारच्या कार्यालयातही मराठी अनिवार्यच, राज्य सरकारची आग्रही भूमिका. जिल्हाधिकाऱ्यांना पाठपुरवठ्याचे आदेश. महाराष्ट्रातील केंद्र सरकारची कार्यालये, बँका, विमा कंपन्यांसह इतर कार्यालयात मराठी भाषेच्या वापरासाठी पाठपुरवठा करण्याबाबतचा जी आर मराठी भाषा विभागाने जारी केला आहे. पंढरपूरमध्ये पूल पाण्याखाली, एस टी ठप्प, ग्रामस्थांचे स्थलांतर. बार्शीत द्राक्षांचे तर करमाळ्यात केळींचे मोठे नुकसान. शेतात पाणी शिरले, पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धावाधाव. छगन भुजबळांना मंत्रिपद, मुंडे नाराज. मुंबईत अजित पवारांची अमित शहांबरोबर बैठक, वीस मिनिटे चर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय गृहमंत्री सह्याद्री अतिथीगृहावर अमित शहा यांची वीस मिनिटे बैठक झाली असून भेटीचं कारण अस्पष्ट आहे. भंडारा जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, दोनशे बहात्तर शेतकऱ्यांची पिके मातीमोल. प्रशासनाचा प्राथमिक नजरअंदाज अहवाल. यंदा तरी आर्थिक मदत मिळणार काय, शेतकऱ्यांचा सवाल. माळेगावच्या संचालकपदासाठी अजित पवारांनीच अर्ज भरला. निवडणुकीला मोठे राजकीय वळण, भाजपच्या धसक्याने निर्णय घेतल्याची चर्चा. भर तुफानी पावसात किल्ले रायगडावर राज्याभिषेकाची जोरदार तयारी सुरू. सार्वजनिक बांधकाम विभाग ॲक्शन मोडवर. सांगोला तालुक्यात नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी, डॉक्टर साळुंके पाटील यांची मागणी. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे थम थैमान. राज्यात तब्बल सदतीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पंचनाम्यांना आजपासून सुरुवात होणार. मुंबई वगळता राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमध्ये या पावसाने धुमाकूळ घातलाय. या पावसाचा सर्वाधिक फटका अमरावती जिल्ह्याला बसला असून येथील सुमारे साडेबारा हजार हेक्टरवरील अधिक शेतीचे नुकसान झाले, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. पिके कुजण्याच्या अवस्थेत. पुणे जिल्ह्यातील धरणांमध्ये मे महिन्यातच सहा पॉईंट सदुसष्ट टी एम सीने साठा वाढला. सोलापूर जिल्ह्यातील नीरा आणि भीमा नदीवरील तेरा बंधारे पाण्याखाली. मराठवाड्यात तीन जिल्ह्यांमधील तेरा तालुक्यात पावसाचा जोर. जूनमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस, हवामान विभागाचा सरासरीच्या एकशे साठ टक्केचा इशारा. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्ये जोर राहणार. मान्सून आज संपूर्ण राज्य व्यापणार. एकतीस मे पर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज. एक जूनपासून जोर कमी होण्यास सुरुवात होणार.
आगाप मोसमी पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये धाकधूक, सातत्य राहणार की पडणार खंड, पेरण्यांची घाई न करण्याचे आवाहन. यंदा चौदा दिवस पाऊस अगोदर झाल्याने आतापासूनच आगामी काळात पाऊस कसा राहील याबाबत तर्कवितर्क सुरू झालेत. पावसात सातत्य राहणार की खंड पडणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. सावरकरांवरून महाविकास आघाडीत मिठाचा खडा, ठाकरे गटाच्या नेत्याची राहुल गांधींना तोंडाला काळे फासण्याची धमकी. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीनिमित्त नाशिकमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बाळा दराडे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना राहुल गांधी यांना थेट इशारा दिला. पहलगाम हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना काश्मीर विसरणार नाही, बैसरन खोऱ्यात बांधणार भव्य स्मारक, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची घोषणा. पहलगाम दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांचे स्मारक बैसरन खोऱ्यात बांधण्यात येईल अशी घोषणा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री अमर अब्दुल्ला यांनी केली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.